नमस्ते, मी ऋतुजा येवले, पुण्यातून आली आहे. अमृत ज्यूस, रियांश अमृत ज्यूस मी माझ्या पहिल्यांदा सुरुवातीला माझ्या वडिलांनी आणलं होतं आईसाठी माझ्या. तिला संधिवाताचा खूप त्रास होता, म्हणजे ती इतका त्रास होता की ती झोपून होती. तिला आम्ही वेणी घालणे, साडी घालणे हे सगळे माझे भाऊ काम करायचा, मी मदत करू लागायची तिला. तिला अमृत ज्यूस आणि खात तर काहीच नव्हती अजिबात, म्हणजे पाणी जरी पिलं, जेवण वास जरी आला तरी तिला उलटी व्हायची. तिच्या साडीचं वजन जास्त असं तिचं वजन झालं होतं. आणि आता ती आपल्या सोबत आहे, म्हणजे तिला उठता सुद्धा येत नव्हतं, ती आता सोबत आहे आणि ती रियांशचं काम करते आता. ती आता रियांशचं काम करते आणि बाकीच्यांना सुद्धा रियांश अमृत ज्यूसचं महत्व सांगते. दुसरा असा रिझल्ट आहे की मी माझ्या मिस्टरांसाठी घेतलाय. म्हणजे मी कुठली कुठली बाई तिच्या नवऱ्याबद्दल कधीच असं खोटं सांगणार नाही किंवा खोटं असं इतकं काहीतरी बोलायचं म्हणून बोलणार नाही. माझ्या मिस्टरांचा व्यवसाय, आमचं फॅब्रिकेशनचं वर्कशॉप आहे, तर त्यांना काय होतं, कस्टमर सारखे कंटिन्यू असल्यामुळे चहा जास्त पिणं व्हायचं त्यांचं. तर त्यांच्या होटांना अल्सर होता, ते होटांना फोडी यायचे सारखे सारखे. त्यांच्या होटांचा कलर सुद्धा चेंज झालेला. कलर चेंज झाल्यामुळे त्यांना आणि होटांचा आम्ही ट्रीटमेंट घेतली, ट्रीटमेंट तर बंदच नव्हती. ट्रीटमेंट घेतल्यानंतर काय व्हायचं, त्यांचं गोळी खाल्ली की जास्त असं व्हायचं, पावरचे गोळी असायचे त्यांना, त्याचा गोळी संपल्यानंतर जास्त इफेक्ट व्हायचा, जास्त त्रास व्हायचा. होटांना झालं, जिभेला यायला लागलं, जिभेला तर पांढरे असे मोठे फोड यायचे. पाणी प्यायचं म्हटलं तरी त्यांना पाणी सुद्धा पिता येत नव्हतं. जेवण वगैरे लांबच राहिलं. जेव्हा जेव्हा आम्ही डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊ त्यावेळेस त्यांना ऍपल ज्यूस, दूध चपाती मिक्सर मधली बारीक केलेली आणि लस्सी वगैरे असं काही पिता येत होतं. जेव्हापासून माझ्या पप्पांनी एक बॉटल अमृत ज्यूसची चालू केली मी माझ्या मिस्टरांसाठी, तेव्हापासून आतापर्यंत एकदा सुद्धा त्यांना दवाखान्यात जाण्याची वेळ आलेली नाही. म्हणजे ज्या व्यक्तीला 15 दिवस गोळ्या खाऊन फक्त ऍपल ज्यूस, लस्सी वगैरे असं काय लिक्विड टाईपचं जे अन्न जात होतं, तो व्यक्ती आता धाब्यावरचं तिखट वगैरे सगळं खातो. म्हणजे त्यांची आम्ही कॅन्सरची सुद्धा टेस्ट केली होती, बायोप्सी केली होती की काहीतरी सिमटम्स आहेत का त्याच्यामध्ये, तर गॉड म्हणजे देवाच्या कृपेने तसं काही नव्हतं. पण 2 महिने झाले की ट्रीटमेंट संपली की पुन्हा तो त्रास व्हायचा. तर इतका छान रिझल्ट आलाय. आणि नवरा म्हणजे आपल्या आयुष्याचा सोबती असतो, तो किती इम्पॉर्टंट असतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं. म्हणजे त्याला असं रिझल्ट आल्यापासून मी तेव्हापासून ठरवलं की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत रियांश अमृत ज्यूस.